नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, आरोग्य विभाग पुणे यांच्यामध्ये या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहेत. यामध्ये मित्रांनो, पुणे महानगरपालिका यांच्या अंतर्गत या ठिकाणी MUHM यांच्यामध्ये या ठिकाणी पदभरती करण्यात येणार आहे. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी तुम्ही फॉर्म या ठिकाणी ऑफलाईन स्वरूपाचा फॉर्म भरू शकता. या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाहिरात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून लाईक नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, Integrated and Family Welfare Society यांच्यामार्फत पुणे महानगरपालिका यांच्यामध्ये पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला आरोग्य विभाग पुणे यांच्या अंतर्गत पुणे महानगरपालिका यांच्यामध्ये या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामध्ये MUHM यांच्यामध्ये कंत्राटी पद्धतीने याची पदभरती असणार आहेत. मात्र या ठिकाणी ही जी पदभरती असणार आहे तात्पुरती कंत्राटी असणार आहेत. यानंतर तुमच्या ठिकाणी जी परमनंट पदासाठी निवड असते या ठिकाणी तुमची सिलेक्शन होऊ शकतं. पहिली पोस्ट आहेत मित्रांनो, जिल्हा PPM समन्वयक, ह्यासाठी 20,000 रुपये पे स्केल असणार आहेत. या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन आणि बरोबर एक वर्ष एक्सपिरियन्स राहणार आहेत. एकूण एक जागा ओपनसाठी राहणार आहे. पुढची पोस्ट आहेत वरिष्ठ औषध उपचार तज्ज्ञ पुरुषक, ह्यासाठी मित्रांनो 20,000 रुपये पे स्केल राहणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला बॅचलर इन डिग्री सॅनिटरीमधून डिग्री आणि एक्सपिरियन्स राहणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण 3 जागा असणार आहेत. STसाठी एक जागा, SCसाठी एक आणि SBCसाठी एक जागा राहणार आहे. पुढची पोस्ट आहेत मित्रांनो TV health visitor, ह्यासाठी 15,500 पे स्केल असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला BSc degree आणि भरती तुम्हाला एक्सपिरियन्स राहणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला एक जे ट्रेनिंग असतं MPW मार्फत त्याचा याच्याने कोर्स लागणार आहेत. यासाठी एकूण 6 जागा असणार आहेत. विजा अ 1, बज ब 1, M व 2, SBC 1 आणि AWC एक जागा पदभरती असणार आहे. यासाठी वयोमर्यादा मित्रांनो शासकीय अधिकारी असल्यास 65 वर्षापर्यंत आणि त्याच्यानंतर जी बाकीचे असतात त्या 60 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अटी व शर्ती आहेत. हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला 17/4/2025 ते 30/4/2025पर्यंत तुम्ही या ठिकाणी Integrated Health Care and Family Welfare Society Pune महानगरपालिका यांच्याद्वारे तुम्हाला या ठिकाणी पाठवायचा आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल pmc.gov.in हे वेबसाईटवर तुम्हाला सर्व माहिती पाहायला मिळणार आहे. याबरोबर अर्जासोबत काही पासपोर्ट साईज फोटो, जन्मतारखेचा पुरावा, फोटो आयडेंटिटी, रहिवासी म्हणजे झेरॉक्स प्रत, शैक्षणिक अर्हता, त्याचबरोबर जे काही गुणपत्रिका आहेत त्याचा आणि एक्सपिरियन्ससुद्धा राहणार आहे. यामध्ये मित्र तुमच्या ठिकाणी कोणतीही एक्झाम न घेताच तुमच्या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहेत. यामध्ये तुमच्या ठिकाणी जो सिलेक्शनचा डेमो आहे किंवा फॉर्मॅट आहे तो सुद्धा येथे देण्यात आला आहे. यामध्ये विवरणमध्ये तुम्ही ज्या पदासाठी क्वालिफाय झाला असाल त्यासाठी मित्र तुम्हाला टक्केवारीचे गुण या ठिकाणी तुम्हाला देण्यात आले आहेत. या स्वरूपात तुमचे 50 गुण असणार आहेत. त्याचबरोबर पदासाठी आवश्यक अर्थ त्यापेक्षा जास्त अर्थ असल्यास म्हणजे ॲडिशनल गुण मार्क्स असतात, PG वगैरे झाला असेल यासाठी 20 गुण असणार आहेत आणि संबंधित पदासाठी अनुभव असल्यास यासाठी 30 गुण या ठिकाणी तुमची अशी 100 गुणाची प्रोव्हिजनल लिस्टद्वारे तुमच्या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहे. म्हणजे या ठिकाणी फक्त हीच मेरिट लिस्ट तुमची असणार आहे. यासाठी कोणतीही एक्झाम न घेतली जाणार नाही. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला शासकीय, निमशासकीय हे कामाचा अनुभवसुद्धा लागणार आहे. यामध्ये मित्रांनो, अर्जदार कंत्राटी स्वरूपात या ठिकाणी असणार आहेत. त्याच्यानंतर तुमच्या या ठिकाणी जे मेरिटनंतर या ठिकाणी तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. सदर भरती ही कंत्राट पद्धती असल्यामुळे ज्या काही पुढच्या भरतीमध्ये तुमच्या या ठिकाणी उपयोग होणार आहे, ज्या की तुमचं एक्सपिरियन्स असल्यास तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. यामध्ये मित्रांनो, तुम्ही कशा पद्धतीचा फॉर्म भरू शकता. यामध्ये तुम्हाला उजव्या साईडला फोटो चिटकवायचा आहे. या पद्धतीत जाहिरात क्रमांक, कोणत्या पदासाठी अप्लाय केला ते नाव लिहायचं आहे, उमेदवाराचं नाव लिहायचं आहे, उमेदवाराचे वडिलांचे किंवा पती पत्नीचे नाव, पतीचे नाव लिहायचं आहे, जन्मतारीख लिहायची आहे, महिना, दिनांक या ठिकाणी तुम्हाला लिहायचे आहे, अक्षर जन्मतारीख तुम्हाला लिहायची आहे. त्याचबरोबर जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून तुमचं वय, महिना आणि दिवस लिहायचा आहे. त्याचबरोबर राहण्याचा जवळचा पत्ता लिहायचा आहे, मोबाईल नंबर लिहायचा आहे, ईमेल ID लिहायचा आहे. त्याचबरोबर आदिवासी अर्जदार रहिवासी आहे का, असल्यास येस किंवा नो करायचा आहे. अर्जदाराकडे जातीचा दाखला आहे का, असल्यास येस करा. त्याचबरोबर जातीचा दाखल्याचं नाव आणि जातीचा संवर्ग तुम्हाला लिहायचा आहे. त्याचबरोबर अर्जदार अर्ज करत असल्यास संपूर्ण संवर्ग लिहायचा आहे. अर्जदार जात प्रमाणपत्र वैधता आहे का, असल्यास येस करा, नसल्यास नो करायचे आहे. त्याचबरोबर अर्जदार विवाहित आहे का, असल्यास येस का नो करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा आहे तो या ठिकाणी शैक्षणिक अर्हता. शैक्षणिक अर्हतामध्ये या ठिकाणी तुमचा तपशील लिहायचा आहे. SSC, SSC degree, diploma, बोर्डाचे नाव व उत्तीर्ण वर्ष, एकूण गुण, मिळालेले गुण आणि टक्केवारी तुम्हाला टक्केवारीसुद्धा लिहायचे. त्याचबरोबर डिप्लोमा असल्यास डिप्लोमाचा सुद्धा त्याच पद्धतीने क्रायटेरिया लिहायचा आहे. डिप्लोमाचा तपशील लिहायचा आहे, बोर्डाचे नाव, उत्तीर्ण वर्ष, एकूण गुण, मिळालेले गुण आणि तपशील टक्केवारीसुद्धा लिहायचा आहे. पुढची पोस्ट आहे पदविका ग्रॅज्युएशन. यासाठी मित्रांनो, तुम्हाला जी डिग्री झाली आहे त्याचा तपशील, विद्यापीठाचे नाव, वर्ष, एकूण गुण, मिळालेले गुण आणि टक्केवारी अशा स्वरूपात तुम्हाला तुम्ही फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला पदव्युत्तर PG असल्यास त्यामध्ये तुम्हाला पदवीचे PGची जी डिग्री झाली आहे त्याचं नाव, विद्यापीठाचे नाव, उत्तीर्ण वर्ष, एकूण गुण, मिळालेले गुण आणि टक्केवारी तुम्हाला लिहायची. त्याचबरोबर इतर शैक्षणिक अर्हता असल्यास त्याचे नाव लिहायचं आहे, शैक्षणिक अर्हता, बोर्ड, युनिव्हर्सिटी जी काय असल्यास उत्तीर्ण वर्ष, एकूण गुण, मिळालेले गुण आणि टक्केवारीसुद्धा लिहायचे आहे. यामध्ये तुम्हाला कामाचा तपशील लिहायचा आहे. काही पदासाठी कामाचा तपशील हा कंपल्सरी आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला अनुक्रमणिका नंबर, यामध्ये कामाचा केलेल्या कार्यालयाचे नाव व पत्ता संपूर्ण डिटेलमध्ये लिहायचं आहे. धारण केलेले पद, वर्ष, महिला, महिने आणि दिवस, किती दिवस तुम्ही जे काम आहे ते केलं तुम्हाला लिहायचं आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला अर्जासोबत तुम्हाला काही प्रती जोडायचे आहेत, त्यामध्ये तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडलेले आहेत त्याचा तपशील या ठिकाणी लिहायचा आहे. यामध्ये ठिकाण, दिनांक लिहायचे आहे, अर्जदाराची स्वाक्षरी आणि अर्जदाराचे नाव तुम्हाला लिहायचे आहे. ओके, तर ही तुम्ही मित्रांनो पुणे महानगरपालिका यांच्यामध्ये आरोग्य विभागामध्ये पदभरती. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.